नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
रेकॉर्ड ब्रेक कामगिरीनंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्याची शक्यता. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला मोठं यश मिळालंय. सध्या हाती आलेल्या कलानुसार महायुती 216 जागांवर आघाडीवर आहे. त्यामध्ये भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला असून आता भाजपकडून सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार असल्याची शक्यता वर्तवली जातीये. विधानसभेच्या निकालामुळे भाजपमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झालाय. त्यामुळे निकालानंतर देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री पदावर येण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सलग तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या चाणक्यावर मात करत आपला दबदबा कायम ठेवलाय. महाराष्ट्राचे चाणक्य म्हणजेच शरद पवार आहेत. भाजपच्या आत्तापर्यंतचा स्ट्राईक रेट पाहिला तर 84% असा आहे. तर देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपला सलग तिसऱ्यांदा बहुमत मिळालं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात 2014, 2019 आणि यंदा 2024ला भाजपला रेकॉर्ड ब्रेक जागा मिळाल्या. इतकंच नाही तर उद्धव ठाकरे सोबत नसताना दुसऱ्यांदा सरकार आणण्यात फडणवीसांना यश आलंय. त्यामुळे शिंदेंच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदानंतर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे.